नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी अगं प्लीज विश्वास ठेव, ती माझी आई आहे, पार्वती आई. जानकी म्हणते, ऋषिकेश नाही, ती बाई तुमची पार्वती आई नाही, तुम्ही त्या गोष्टीवर विश्वास का ठेवत नाही आहात? ऋषिकेश आज मी पुरावा घेऊन आले, परंतु तो माणूस का असा उलट बोलला मला नाही माहीत. ऋषिकेश म्हणतो, तो बोलला कारण त्याला कारण आहे तुझ्या आजूबाजूला पेरली गेलेली माणसं, कारण तो कोणाच्या बाजूने बोलत होता हे मला चांगलंच माहीत आहे. तर आता जानकी ऋषिकेशला विचारते, ऋषिकेश तुम्ही असं का बोलत आहात, हे कोणाचं काम असेल? ऋषिकेश जानकीला म्हणतो, आणखीन कोण असणार हे सगळं करणारं? ऐश्वर्या. हे सगळं काही ऐश्वर्याने केलंय का? तर तुला खोटं पाडण्यासाठी. जानकी अगं तुला कळतंय का, तुला सर्वांच्या नजरेतून उतरवण्यासाठी ऐश्वर्या हे सगळं काही करत आहे. आता या सगळ्याचा खरंच जानकी मला कंटाळा आला आहे. जानकी म्हणते, ऋषिकेश परंतु आपल्याला काहीतरी मार्ग तर निवडावा लागेलच ना. ऋषिकेश म्हणतो की हो, माझा निर्णय झालाय, आता मी ठरवलं आहे या घराचे चार हिस्से करायचे. जानकी म्हणते, काय ऋषिकेश तुम्ही हे काय बोलत आहात? ऋषिकेश म्हणतो, हो जानकी, आता या व्यतिरिक्त पर्याय नाही. जोपर्यंत या घराचे तुकडे होत नाही, चार भाग होत नाहीत, तोपर्यंत कोणाच्याही जीवाला शांती मिळणार नाही आणि यासाठीच सगळं चाललंय. जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, तुम्हाला कळतंय का? अहो हे घर, जे घर आतापर्यंत आपण बांधून ठेवलं होतं, ज्या घरामध्ये आपल्याला संस्काराची शिदोरी मिळाली आहे, तेच घर आज आपण असं तोडायचं आहे का? नाही ऋषिकेश. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं पहिल्यासारखं या घरामध्ये काहीही राहिलं नाही. पहिल्यासारखी ना माणसं राहिली आहेत ना माणुसकी राहिली. या घरामध्ये सततचे वाद, या सगळ्याला मी कंटाळलो आहे आणि या सगळ्यातून शांतता जर मिळवायची असेल तर जानकी या घराचे आपल्याला हिस्से करावेच लागतील आणि त्यानंतर आपण कुठेतरी निघून जायचं आहे, इथे नाही राहायचं, कारण इथे राहिली तर रोज रोजची कटकट नाही गं सहन होत आणि म्हणूनच तू, मी आणि ओवी एका ठिकाणी निघून जायचं आणि तिथे सुखाने संसार करायचा आहे. जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, मी तुम्हाला नेहमीच सांगत आले आहे, अन्न वस्त्र निवारा या पलीकडे जाऊन माणसाला आपली माणसं आपल्यासोबत असणं खूप गह गरजेचं आहे. ऋषिकेश मला माहीत आहे माणसाला जगण्यासाठी पैसा लागतो, परंतु माणसाच्या जीवनात आनंद येण्यासाठी त्याची आपुलकीची, त्याच्या नात्याची माणसंही लागतात, तेही तितकंच खरं आहे ऋषिकेश. ऋषिकेश म्हणतो, जानकी परंतु आता मी मागे फिरणार नाही. जानकी म्हणते, नाही ऋषिकेश प्लीज, तुमचा निर्णय चुकत आहे. ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, माझा निर्णय चुकत नाही, माझा निर्णय झाला आहे आणि आता मी याबद्दल नानांशीही बोलणारच आहे. तर दुसरीकडे सुमित्राताई जानकीला दोष देत म्हणतात, बघितलात ना ही जानकी काय करू शकते, स्वतःला या सगळ्यातून बाजूला करण्यासाठी आणि स्वतःचा मोठेपणा करण्यासाठी बाहेरच्या माणसांना पैसे देऊन ती फितवण्याचा प्रयत्न करते.
हे घर तोडण्याचा प्रयत्न करत आहे? नाना म्हणतात, नाही सुमित्रा, आपली जानकी असं काही करणार नाही. हे कोणाचं तरी वेगळंच कारस्थान असू शकतं. आपल्या जानकीला तू ओळखत नाही आहेस का? तर त्याचवेळी त्या ठिकाणी सारंग येतो आणि सारंग म्हणतो, नाना अहो तुम्ही त्या जानकीवर विश्वास ठेवताय, तुम्हाला कळतंय का त्या जानकी वहिनीने या घरात पूर्णपणे क्लेश निर्माण केला आहे. तर आता नाना सारंगला म्हणतात, हो का? सारंग म्हणतो, हो ना, बघा ना नाना, अहो मला आणि ऐश्वर्याला या घरापासून दूर करण्यासाठी ती प्रयत्न करत आहे. तिला फक्त स्वतःचा मोठेपणा मिरवायचा आहे आणि म्हणूनच ही सगळी काही कारस्थानं करत आहे. तुमच्या सगळ्यांच्या नजरेत माझ्या बायकोला कसं पाडावं याच्यासाठी तिचे प्रयत्न चालू आहेत. एवढंच काय, ही कारस्थानं त्यासाठीच चालू आहेत. तिला तर माहीतच आहे की आता ऐश्वर्या आईच्या बाजूने बोलत आहे, ती आपल्या बाजूने आहे, म्हणून हे सगळं काही करते ती. तिच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. नाना म्हणतात, हो का? अरे खरंच तू गरीब गाय आहेस रे. अरे जानकी आता नाटकं करते, कारस्थानं करते असं तुला म्हणायचं आहे का? मग एवढे दिवस तुझी बायको काही डोक्यावर पदर घेऊन या घरात वावरत होती हो का? आता मात्र सुमित्राताईंना धक्काच बसतो. आता मात्र सारंग शांतच होतो. सुमित्राताई म्हणतात, अहो तुम्ही हे काय बोलताय? नाना म्हणतात, खरं तेच बोलते. आत्तापर्यंत याच्या बायकोने केलेली कारस्थानं सुमित्रा तू विसरून गेली आहेस का? सारंग म्हणतो, हो नाना, मला माहीत आहे ऐश्वर्या चुकल्या आहेत, त्यांनी खूप वेळा चुका केल्या आहेत, खूप कारस्थानं केलीत, परंतु आता त्या बदलल्या आहेत. या घरासाठी, आईसाठी त्या खूप काही करत आहेत. आईला जरा जरी काही लागलं खुपलं तरी ऐश्वर्या धावत येतात, जानकी वहिनी धावत नाही येत. एवढं सगळं करून काय पडतं आमच्या पदरी? फक्त अपमान. आणि आम्ही फक्त या घरामध्ये आश्रित असल्यासारखे वावरत असतो, आम्हाला काहीच अधिकार नाही आहे या घरात. असं म्हणत आता सारंग रडण्याचं नाटक करतो आणि सुमित्राताई मात्र डोळे झाकून त्याच्यावर विश्वास ठेवतात. तर दुसरीकडे ऋषिकेश जानकीला म्हणू लागतो, म्हणूनच मी आता सौमित्र आणि शर्वरी या दोघांनाही मी उद्या बोलावलं आहे, कारण या घराचे आता चार हिस्से होतील आणि त्यानंतरच आपापले संसार प्रत्येकजण वेगळे थाटायला तयार होतील. जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, तुमचा निर्णय चुकत आहे, प्लीज विचार करा. ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी, मी आता याबद्दल नानांशी बोलणारच आहे. जानकी तू घरात ये, तोपर्यंत मी येतोच. असं म्हणत आता ऋषिकेश जानकीचं काही ऐकून न घेता नानांशी बोलण्यासाठी निघून जातो. तर दुसरीकडे सारंग नानांसमोर हात जोडत म्हणतो, नाना हे सगळं काही थांबवावं आता, आता हे सहन नाही होत, हे सगळं काही थांबवावंच लागेल आणि यासाठी एकच पर्याय आहे, तो म्हणजे या घराचे हिस्से. या घराचे, या प्रॉपर्टीचे हिस्से केले तरच कुठेतरी सगळं काही नीट होऊ शकतं. तर आता त्याचवेळी ऋषिकेश त्या ठिकाणी येतो आणि म्हणतो, अगदी बरोबर बोलतोय सारंग. आता हे ऐकल्यानंतर नानांना धक्काच बसतो. नाना ऋषिकेशला म्हणतात, ऋषिकेश तू हे काय बोलतोयस? ऋषिकेश म्हणतो, हो नाना, आता या व्यतिरिक्त दुसरा पर्याय नाही. जोपर्यंत आपण या सगळ्या प्रॉपर्टीचे हिस्से करत नाही तोपर्यंत कोणाच्याही मनाला शांतता मिळणार नाही. आणि यांना वाटतंय ना की आता आपण प्रॉपर्टीचे हिस्से करायला हवेत, मग होणार, उद्या वकील येणारच आहेत आणि उद्या प्रॉपर्टीचे हिस्से होणार. तर नाना म्हणतात, ऋषिकेश? ऋषिकेश म्हणतो, हो नाना, कारण माझ्याकडे दुसरा पर्याय नाही.
तर नाना ऋषिकेशला म्हणतात, परंतु ऋषिकेश याच घरामध्ये तुम्ही लहानाचे मोठे झालात. ऋषिकेश म्हणतो की हो नाना, मला सगळं काही मान्य आहे. या घरात आम्ही लहानाचे मोठे झालो, तुमच्या संस्कारांमध्ये वाढलो, परंतु मोठं झाल्यानंतर कळते की या घरामध्ये आपण एकत्र नाही राहू शकत. कारण या घरामध्ये असणारी प्रेमाची जागा तिरस्काराने घेतली आहे, मायेची जागा रागाने घेतली आहे आणि आपुलकी आपुलकी तर घराला कधीच पाठ करून निघून गेली आहे. असं म्हणत आता ऋषिकेश आपल्या मनातील भावना नानांसमोर व्यक्त करत असतो. नानांनाही खूप वाईट वाटत असतं. ऋषिकेशला हे सगळं काही बोलणं जड जात असतं, परंतु येणारी परिस्थितीच एवढी वाईट असते की शेवटी ऋषिकेशने आपल्या काळजावर दगड ठेवत हा निर्णय घेतलेला असतो. आता ऋषिकेश नानांच्या रूममध्ये असणारा त्यांचा चौघांचाही लहानपणीचा फोटो हातात घेतो आणि त्या फोटोवरून मायेनेच हात फिरवत म्हणतो, खूप सुंदर आठवणी आहेत मनात, परंतु जर या घराचे हिस्से नाही झालेत तर त्या मनातील सुंदर आठवणी पुसल्या जातील आणि तिरस्काराची भावना निर्माण होईल आणि वाईट आठवणीच ती जागा घेतील. त्यापेक्षा नाना त्या अगोदरच या घराचे, या प्रॉपर्टीचे हिस्से होणं खूप महत्त्वाचं आहे. असं म्हणत आता ऋषिकेश नानांना सांगू लागतो. ऋषिकेश पुढे म्हणतो, नाना या घराचे हिस्से झाले तरच हे सगळं काही नीट होऊ शकतं आणि मग जानकीवर खोटे आरोपही होणार नाहीत. आता मात्र सुमित्राताई ऋषिकेशकडे पाहू लागतात. ऋषिकेश म्हणतो, हो आई, तुला वाटतंय ना की जानकी चुकीची आहे, पण तुझ्या दृष्टीने ती चुकीची असेल, परंतु माझा जानकीवर पूर्ण विश्वास आहे. आई, तुला वाटतंय की या जानकीने या घरात राहू नये, तिने या घराबाहेर पडावं, तसा प्रयत्नही तिने एकदा केला. खरं तर आम्ही दोघंही घराबाहेर पडलो होतो, वनवासही भोगला, हवे तेवढे काबाड कष्ट केले आणि आमचा सुखाने संसार आम्ही सुरूच ठेवला. परंतु त्यानंतर पुन्हा एकदा या घरात आलो आणि पुन्हा एकदा ते प्रॉपर्टीचे हिस्से हाच विषय चालू झाला आहे. तुला वाटतंय ना की जानकी चुकीची आहे, तिने या घरात राहू नये, मग ती नाही राहणार. परंतु आई, मी जानकीसोबत तिला आयुष्यभर साथ देण्याचं वचन घेतलं आहे. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने मी तिच्यासोबत लग्न केलं आहे आणि म्हणून आयुष्यभर मी तिची साथ कधीही सोडू शकत नाही. जानकी आता चुकीची वाटत असली तरी ती माझी बायको आहे आणि म्हणूनच यानंतर जानकीसोबत मी सुद्धा तुला या घरात दिसणार नाही. असं म्हणत आता ऋषिकेश तिथून निघून जातो. आता ऋषिकेशसुद्धा घर सोडून जाणार हे ऐकताच सुमित्राताईंना धक्काच बसतो. तर दुसरीकडे जानकी रणदिवे कुटुंबाच्या नावाची पाटी असते त्यावर हात फिरवते आणि त्यानंतर ती तिथेच कोसळते. खरं तर या विचारानेच जानकी खूप अस्वस्थ झालेली असते. जानकी मनाशीच म्हणते, आता या घराचे हिस्से झालेत की हे घर घर राहणार नाही. आता जानकी विचार करू लागते, आता काहीतरी करावं, परंतु काय करावं हे जानकीला काहीच कळत नाही. एकतर जानकी घराबाहेर असते आणि तोच विचार तिच्या मनात चालू असतो. नकळत तिला झोप लागते आणि ती तिथेच बाहेर झोपी जाते आणि तेवढ्यातच ऐश्वर्या बाहेर येते.
आणि जानकीकडे पाहत म्हणते, काय अवस्था झाली आहे जानकी तुझी. अगं घरातल्या दारावर येणाऱ्या भिकाऱ्यापेक्षाही वाईट अवस्था तुझी झाली आहे. हे घर सोडून जायचं नाही आहे ना, मग बस, अंगाला मुंग्या लागेपर्यंत घराच्या बाहेरच बस, असं म्हणत ऐश्वर्या तिथून निघून जात असते. परंतु तिच्या डोक्यामध्ये एक वेगळाच प्लॅन शिजतो. म्हणते ही आयडिया तर खूप छान आहे, असं म्हणत आता ऐश्वर्या किचनमध्ये जाते आणि भरपूर अशी वाटीभर साखर घेऊन ती बाहेर येते आणि जानकीच्या आजूबाजूला टाकते आणि जानकीच्या अंगावरही टाकते. त्यानंतर ऐश्वर्या मनाशीच म्हणते, डोक्यात गोड जावं एवढं आईशी गोड गोड बोलण्याचा प्रयत्न करतेस ना जानकी, परंतु आता याच गोड गोड जानकीला मुंग्या चावतील, असं म्हणत आता ऐश्वर्याने जानकीला त्रास व्हावा यासाठी तिथे साखर पेरलेली असते आणि आता जानकी घरातही येऊ नये यासाठी ऐश्वर्या दरवाजा बंद करून घेते आणि ऐश्वर्या तिथून निघून जाते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी जानकी मात्र बाहेरच असते. आता जानकीला मुंग्यांनी खूप त्रास दिलेला असतो. जानकीला मुंग्या चावत असतात, परंतु जानकी झोपेत असते. परंतु ज्यावेळी जानकीला जाग येते त्यावेळी जानकी पाहते की आपल्या अंगावर संपूर्ण मुंग्या आहेत. आपलं अंग अगदी मुंग्याने सोलून काढलं आहे. आता जानकी मुंग्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न करते. ती सगळ्या मुंग्या अंगावरून बाजूला काढत असते. तिला खूप त्रास होत असतो. मुंग्या चावल्याने जानकीचे हात, पाय, चेहरा पूर्ण लाल पडलेला असतो. आता जानकी विचार करू लागते की अशा अचानक मुंग्या कशा आल्या आहेत. आता साडीमध्येही मुंग्या असतात. आता जानकी सगळे काही झटकत असते, परंतु आता जानकीला घरात जायचं असतं, परंतु घराचा दरवाजाही बंद असतं. जानकी दरवाजा वाजवू लागते आणि म्हणते, रात्री तर मी दरवाजा ओपन ठेवला होता, बंद कोणी केला असेल? आणि म्हणूनच जानकी म्हणते, कोणी आहे का, प्लीज दरवाजा उघडा. परंतु दरवाजा कोणीही उघडत नसतं. तर इकडे जानकीला मुंग्यांनी मात्र खूप हैराण केलेलं असतं. आता त्यातून जानकी स्वतःला सावरते आणि त्याचवेळी लताबाई दरवाजा उघडतात आणि पाहतात तर जानकीला होणारा त्रास पाहून नकळतपणे आता लताबाईंनाही त्रास होऊ लागतो. लताबाई जानकीला सावरत म्हणतात, जानकी अगं हे काय झालंय, एवढ्या मुंग्या कुठून आल्या, तू इथे बस बरं, असं म्हणत लताबाई आता जानकीला एका ठिकाणी शांत बसवतात. तिला पायरीवर बसवतात आणि कुंडीमध्ये असणारी माती तिच्या अंगाला लावतात. आता जानकी लताबाईंकडे पाहत असते. जानकीला होणारा त्रास पाहून नकळतपणे लताबाईंच्या डोळ्यातूनही अश्रू येतात. जानकी लताबाईंकडे पाहते. आता लताबाई मायेनेच आपली एवढी काळजी घेत आहेत, त्यामुळे जानकीला मात्र काहीच कळत नाही. आता लताबाई जानकीच्या हाताला, तिच्या पायांना ती माती लावतात. त्यानंतर तिच्या जखमेंवर फुंकर मारत तिला शांत करत असतात. तर आता जानकी लताबाईंकडे पाहते तर लताबाई जानकीला विचारतात, आता तुला थंड वाटतंय ना? अगं ही आपल्या अंगणातील माती आहे. अंगणातील माती ही खूप उपयोगी असते, खूप आयुर्वेदिक असते. आता बघ, तुझ्या या अंगाला आलेली खाज, तुझ्या अंगाला होणारी जळजळ, या सगळ्यातून या मातीमुळेच तुला आराम मिळणार आहे. तुला माहीत आहे का अगं, विंचूचं विष काढण्याची ताकदही आपल्या या अंगणातील मातीत असते, असं म्हणत आता लताबाई जानकीची काळजी घेत असतात.
तर तेवढ्यातच लताबाई चक्कर येऊन खाली कोसळतात. आता जानकी त्यांना सावरते आणि म्हणते, अहो काय होतंय तुम्हाला? आता जानकी सावरत त्यांना घरात घेऊन येते, त्यांना शांत बसवते आणि पाणी देत विचारते, तुम्हाला भरपूर त्रास होतोय का? लताबाई म्हणतात, नाही, बीपीचा त्रास. आणि त्याचवेळी ऋषिकेश त्या ठिकाणी येतो आणि विचारतो, काय झालं आई? आई तुला बरं वाटत नाहीये का? लताबाई म्हणतात, नको रे एवढी काळजी करूस, मी आता बरी आहे, मी जरा आराम करते म्हणजे मला बरं वाटेल. असं म्हणत आता लताबाई ऋषिकेश आणि जानकीचा आधार घेत आपल्या रूममध्ये निघून जातात. जानकी ऋषिकेश लताबाईंना रूममध्ये घेऊन येतात. आता ऋषिकेश आणि जानकी त्यांची खूप काळजी घेत असतात. परंतु इकडे ऐश्वर्या याच संधीचा फायदा घेत आता सुमित्राताईंकडे जाते आणि म्हणू लागते, आई तुम्ही इथे काय करताय? तर सुमित्राताई म्हणतात, मग काय करू, बाहेर कुठे जाणार फिरायला, त्यापेक्षा इथेच बसून आहे. तर ऐश्वर्या नाटक करत म्हणते, आई खरंच तुमच्यासाठी हीच जागा योग्य आहे. अहो बाहेर जाणार तरी काय, बाहेर तर ते तमाशा पाहून तुम्हाला ते सहनही होणार नाही. अहो त्या खोट्या सासूची आणि सुनेची जी नाटकं चालू आहेत ना ती तर मला पाहवतही नाही आहेत. तर आता सुमित्राताई ऐश्वर्याला विचारतात, नक्की काय झालंय ते तरी सांग. तर ऐश्वर्या म्हणते, आई काय सांगू तुम्हाला आणि कसं सांगू, अहो ती जानकी बाहेर काय रात्रभर होती, एक दोन मुंग्या कुठेतरी चावल्या असतील, तर ह्या खोट्या पार्वतीबाई म्हणून आल्यात त्या तर तिची काळजी घेऊ लागल्यात. तिच्या अंगाला अंगणात ती माती लावत तिला म्हणतात, तुला बरं वाटतंय ना? काय ती त्यांची नाटकं, काय ती थेरं, मला तर पाहवतच नव्हतं. आणि त्यानंतर काय दुसरा खेळ म्हणजे त्यांना चक्कर आली. मग जानकी त्यांना सावरत घरात घेऊन आली. म्हणजे त्यानिमित्ताने जानकीसुद्धा घरात आली आणि त्यानंतर तिने ऋषिकेशला आवाज दिला आणि आता ऋषिकेश दादा आणि जानकी त्यांना रूममध्ये आराम करण्यासाठी घेऊन गेले आहेत. मला तर काही कळतच नाही. मला एक सांगा, जर जानकीला त्या घरातच नको आहेत तर मग जानकी त्यांची काळजी का घेत आहे? सुमित्राताई म्हणतात, त्या जानकीच्या मनात काय चालू आहे ना, मला तर काही कळतच नाही. ज ऐश्वर्या म्हणते, हो ना आई, मला सुद्धा काहीच कळत नाही, अशी का वागते जानकी वहिनी? असं म्हणत ऐश्वर्या आता चांगुलपणाचा आव आणू लागते. तर दुसरीकडे ऋषिकेश लताबाईंना विचारतो, आई तुला बरं वाटतंय ना? तर आता लताबाई म्हणतात, हो रे बाळा, माझी काळजी करू नकोस, मला बरं वाटतंय. जानकी होती म्हणून तिने मला सावरलं. जानकी म्हणते की हो, मी होते म्हणून, आणि मी जर नसते तर तुम्ही काय केलं असतं? अहो तुम्हाला बीपीचा त्रास आहे, मग तुम्ही स्वतःसोबत गोड काहीतरी ठेवत जा, म्हणजे तुम्ही ज्यावेळी तुम्हाला त्रास होईल त्यावेळी घेऊ शकता. आता ऋषिकेश जानकीकडे पाहत असतो. जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्ही असे का पाहताय? अहो तुमची पार्वती आई आहे म्हटल्यावर मला काळजी नको का घ्यायला? मलाही त्यांची काळजी आहे. लताबाई म्हणतात, काय रे, तुमच्या दोघांमध्ये काही भांडणं झाली आहेत का? ऋषिकेश म्हणतो, नाही नाही. तर लताबाई म्हणतात, ऋषिकेश अरे बाळा, मला माहीत आहे जानकीला मी इथे असणं आवडत नाही, परंतु अरे माझ्यामुळे तुम्ही भांडू नका आणि आता सगळं काही नीट होतच आहे ना. आता या घराचे प्रॉपर्टीचे हिस्से झाले की सगळं काही ठीक होणार आहे, मग काळजी करायचं कारणच नाही. आता जानकीला हे ऐकून धक्काच बसतो. तर दुसरीकडे ऐश्वर्या सुमित्राताईंना म्हणते, आई तुम्ही एक काम का नाही करत, त्या जानकीला जाऊन जाबच विचारा. सुमित्राताई म्हणतात, त्या जानकीला नाही बाबा, आता तर मला खरंच खूप कंटाळा आलाय, त्या जानकीचे तोंड बघण्याची सुद्धा माझी इच्छा नाही आहे. तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, आई अहो याच संधीचा तर ती फायदा घेत आहे, सगळ्यामुळेच तिला हवं तसं वागायला मिळतंय, म्हणूनच मला आई वाटतंय तुम्ही जाऊन तिला जा विचारावं, अगदी खडसवावं, ती असं का वागत आहे. आता ऐश्वर्याच्या बोलण्यात येत सुमित्राताई जानकीला जाब विचारण्यासाठी येत असतात. तर दुसरीकडे ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी अजून किती दिवस असं अबोला धरणार आहेस, तू माझ्याशी बोलणारच नाही आहेस का जानकी? जानकी प्लीज प्लीज माझ्याशी बोल, मला माहीत आहे की तुला या सगळ्याचा खूप त्रास होत आहे, परंतु जानकी जेवढं काही घडत असेल त्या सगळ्यात माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. जानकी म्हणते, ऋषिकेश तुमचा माझ्यावर विश्वास आहे मला मान्य आहे, पण मी जे काही बोलत आहे त्यावर तुमचा विश्वास का नाही आहे ऋषिकेश? ऋषिकेश म्हणतो, जानकी बस ना, अगं अजून कुठले पुरावे आणणार आहेस तू? तर आता त्याचवेळी सुमित्राताई येतात आणि म्हणतात, आणेल ना, अरे तुझी बायको पुरावे आणेल आणि मग काय, सावत्र सासूला त्रास देण्याचा प्रयत्न करेल, तिला या घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करेल आणि स्वतःच्या सख्या सासूला मात्र जपेल. जानकी म्हणते, आई तुम्ही हे काय बोलताय? सुमित्राताई म्हणतात, जानकी अगं तू मला गुंडाळण्याचा प्रयत्न करू नकोस, तू कशी आहेस ना ते मला कळून चुकलंय, हेच खरं आहे. ज्या दिवशी या घराच्या प्रॉपर्टीचे हिस्से होतील त्याचवेळी सगळं काही नीट होईल. माझ्याजवळ ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या माझी साथ देत आहे आणि तेच तुला पाहवत नाही आहे ना. अगं ऐश्वर्याच्या विरुद्ध कारस्थानं रचण्याचा प्रयत्न करतेस, परंतु जानकी बस झालं, आता या सगळ्याने मला खूप त्रास होत आहे. मला कळालंय या घरामध्ये माझी काहीही किंमत नाही, या घरामध्ये मी नको आहे. जानकी म्हणते, नाही आई तुम्ही चुकीचा विचार करत आहात. ऋषिकेश म्हणतो, हो आई तू चुकीचा विचार करतेस, या घरामध्ये तुझं स्थान कोणीही घेऊ शकत नाही, आत्तापर्यंत तुझं दे जे स्थान होतं ते स्थान तुझं कायम असणार आहे. सुमित्राताई म्हणतात, ऋषिकेश तू माझं मन बदलण्याचा किंवा माझ्या मनामध्ये तुमची जागा निर्माण करण्याचा प्रयत्न करू नकोस आणि माझं खोटं सांत्वन तर करूच नकोस. आणि हो, तुझ्या या बायकोला ज्या दिवशी घराचे हिस्से होतील ना त्याचवेळी तिच्या जीवाला शांतता मिळेल. जानकी म्हणते, नाही आई तुमचा गैरसमज होत आहे, जर या घराचे हिस्से झाले तर प्रत्येक दिवशी माझा जीव तुटत राहील. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश हे सगळं काही तुम्ही थांबवू शकता, मला असं वाटते की प्लीज मला थोडा वेळ द्यावा, मी सगळं सत्य बाहेर आणेन, परंतु ऋषिकेश प्लीज. ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी आता मला थांबायचं नाही. तर इकडे आता शर्वरी आणि सौमित्रही घरी आलेले असतात. तर ऋषिकेश सर्वांच्या समोर पेपर ठेवतो आणि म्हणतो, या पेपरवर सह्या करा आणि यानंतर या घराचे चार भाग होणार आहेत. तर आता सौमित्र म्हणतो, मला ही गोष्ट मान्य नाही. जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी अगदी तुम्ही बरोबर बोलत आहात, खरंच ही गोष्ट चुकीची आहे. सुमित्राताई म्हणतात, काय बरोबर काय चुकीचं, हा निर्णय तू घेऊ नकोस आणि आता हा निर्णय फायनल आहे, यानंतर या घराचे हिस्से होणारच आहेत. तर आता ऐश्वर्या आणि सारंग मात्र खुश असतात. ऋषिकेश सही करणार, परंतु त्याचवेळी लताबाई ऋषिकेशला आवाज देत म्हणतात, थांब ऋषिकेश. आता लताबाई ऋषिकेशला थांबवतात खऱ्या, परंतु आता ऐश्वर्याचा डाव खरंच लताबाई उधळून लावतील का?
आता लताबाईंना जानकी आपली मुलगी आहे हे कळेल का? आणि ऋषिकेश आणि जानकीचा चांगुलपणा लक्षात घेत आता त्या दोघांची साथ देतील का? ऐश्वर्याचा हा प्लॅनही त्या हाणून पाडतील का? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला लवकरच मिळणार आहेत. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.